आपल्या मुला मुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत- उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधी विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एकेचाळीस पंचावन्न अडुसष्ट, एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चारशे.
मुख्याध्यापक संदीप सातपुते यांच्यातर्फे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सायखिंडीला नवीन एल सी डी प्रोजेक्टर भेट. संगमनेर तालुक्यातील सायखिंडी येथील श्री मनोहर बाबा विद्यालय सायखिंडी शाळेचे प्रयोगशील मुख्याध्यापक श्री संदीप सातपुते सर यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सायखिंडी शाळेतील लेकरांच्या उज्ज्वल भविष्यासाठी स्वतःच्या वैयक्तिक खर्चातून नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब असलेला एल सी डी प्रोजेक्टर भेट दिला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन बलुतेदार संघटनेचे तालुकाध्यक्ष व शाळा व्यवस्थापन समितीचे तज्ज्ञ सदस्य चंद्रकांत कदम यांनी केले. सदर कार्यक्रमास विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन डॉक्टर सागर गांडोळे, ग्रामपंचायत उपसरपंच दीपक करंजकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कैलास जेडगुले, श्री मनोहर बाबा विद्यालय सायखिंडी शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुरेश बोराडे, सामाजिक कार्यकर्ते सुनील पारधी, मुख्याध्यापक श्री कासार सर, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य संदेश गायकवाड, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष सौ निशा मालुंजकर, श्रीमती धिंदळे मॅडम, रमेश करंजकर, सोन्याबापू कुटे आदी मान्यवर उपस्थित होते. आपल्या मनोगतात मुख्याध्यापक सातपुते सर यांनी सर्व ग्रामस्थांना बालवाड्या, अंगणवाड्या, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व श्री मनोहर बाबा विद्यालयास एकजुटीने मदत करावी व गावातील सर्व विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास करावा असे आवाहन केले. यावेळी त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केला व मनोरंजन गीत सादर केले. मुख्याध्यापक श्री संदीप सातपुते सरांनी दाखवलेल्या शैक्षणिक दानशूराबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. जनसंवाद न्यूज चॅनल संपादक पत्रकार दत्तात्रय घोलप यांनी संकलित केलेला वृत्तांत आपण पाहूयात.
देण्याचं मुख्य कारण काय ते सांगतो. जेव्हा दोन हजार नऊ साली माझ्या शाळेमध्ये तुषार शेठ गोंदकर नावाची व्यक्ती दोन हजार नऊ की जे अतिशय नामांकित उद्योजक आहे शिर्डीचे, त्यांना मी सांगितलं की माझ्या विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञान मिळालं पाहिजे, सिलेबस मिळाला पाहिजे. आणि तो सिलेबस आम्ही त्याच्या टाकल्याच्या नंतर मोठ्या पडद्यावर जेव्हा प्रक्षेपण सुरू केलं तर त्यावेळी घरोघर बातमी गेली का आज गावात पिक्चर दाखवला म्हणून. काय दाखवला? पिक्चर.
तसं ही जी वस्तू आहे मित्रांनो, या वस्तूला पाठीमागच्या बाजूने आपल्याला इंटरनेट जोडायची सुविधा आहे. लाईव्ह प्रक्षेपण, टीव्हीवरचे जे शैक्षणिक कार्यक्रम आहे ते आपल्याला दाखवता येतील. त्याच्यानंतर जगातील जे विविध शास्त्रज्ञ, त्या शास्त्रज्ञांच्या स्टोरीज याच्यात दाखवता येणार आहे. समोर याला लेन्स आहे, या लेन्सच्या मदतीनं तुम्हाला जेवढं मोठं चित्र पाहिजे तेवढं मोठं चित्र या ठिकाणी करता येतं. आणि आपल्या कॉम्प्युटरला, पीसीला सगळा अभ्यासक्रम पहिली ते चौथी पर्यंतचा सगळा अभ्यासक्रम आपल्याला स्टोअर करता येतो. एखादी कविता आहे समजा, सफरचंद इतरांना भरवा रे, सफरचंद इतरांना भरवा रे, गाडी आली गाडी आली पळा पळा रे, गाडी आली गाडी आली पळा पळा रे, गाडी आली गोव्यातून, गाडी आली गोव्यातून.
असं बोलताना एक त्यांच्याही डोक्यात आलं की बा आपण सात रोजच काही ना काही कोणाला तरी मागतोय, परंतु आपणही कोणाला तरी देणं केलं पाहिजे. आणि त्यांच्या लक्षात आलं, या आपल्या गावातल्या मारुती शाळेला जर आपण काही देऊ गेलं, तिथले विद्यार्थी घडले तर आपल्या विद्यालयाला त्याचा बे निश्चितच बेनिफिट होईल. तर त्या अनुषंगाने आज सरांनी चांगला उपक्रम राबवला आणि आपल्या शाळेसाठी एक मोठा तीस हजार किमतीचा एक एल सी डी प्रोजेक्टर आपल्या शाळेला त्यांनी दिला. त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन, धन्यवाद. आणि त्यांच्या उद्याच्या वाढदिवसासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
इमारत चांगली होती आणि ती पाया भक्कम करण्यासाठी त्यांनी मुलांना त्यांचा अभ्यास एकदम आपण जसं टी व्हीमध्ये बघतो ज्या पद्धतीनं जर मुलांना शिकवलं गेलं तर मुलांच्या लक्षात राहील अशासाठी त्यांनी जो प्रोजेक्टर या ठिकाणी दिला आहे. खरं तर तो प्रोजेक्टर आपणा सर्वांसाठी खूप चांगला असेल. लहान मुलांना त्यातून बऱ्याच चांगल्या गोष्टी कळतील. तुम्ही तुमच्या ला लहान मित्रांना जे दुसऱ्या शाळेत जात आहे अशा मुलांना आपल्या प्रोजेक्टरबद्दल माहिती देऊन त्या मुलांना पण तुम्ही इथं उत्स्फूर्त केलं पाहिजे की आपल्या शाळेत पण नवनवीन उपक्रम राबवून मुलांना शिकवलं जातं आहे. खरं तर सरांचा उद्या वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त सरांनी प्रोजेक्टर दिला, त्यांचे मी खूप खूप धन्यवाद मानतो. कारण सर कायम त्यांच्या शाळेसाठी म्हणजे महाविद्यालया आपल्या विद्यालयासाठी कायम ते काही ना काही मागत असतात. कुणी भेटल्यानंतर ते शाळेसाठी मागतात, नुसतं मागतच नाही तर त्यांची ती देण्याची पण एक भावना त्यांच्या कायम आहे खरं तर. आणि ते त्यांनी त्यांच्या वाढदिवसात.
घेणार नाही. या ठिकाणी आपल्या मनोहरबाबा विद्यालयाचे मुख्याध्यापक सातपुते सर यांनी आपल्या शाळेसाठी एल सी डी प्रोजेक्टर की जे आज आपण डिजिटल शिक्षणासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या गोष्टींमध्ये एक महत्त्वाची वस्तू त्यांनी तुमच्यासाठी दिलेली आहे. फार किमतीची आहे, आपल्या दृष्टीनं ती अनमोल असंच मी म्हणेल, अशी त्यांनी भेट आपल्यासाठी आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी शाळेसाठी दिलेली आहे.
आज आपण पाहतोय की देणाऱ्यांपेक्षा घेणाऱ्यांची संख्या जगामध्ये फार जास्त आहे. आपल्या समोर जे विराजमान झालेले आहेत आपल्या मनोहरबाबा विद्यालयाचे उपक्रमशील मुख्याध्यापक, मुख्य पत्रकार माननीय संदीपजी सातपुते सर, त्याचप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कैलास जगदुले, सदस्य सुनील पारधी, त्याचप्रमाणे सदस्य निशाताई मालुंजकर, आपल्या सायखिंडी विविध विकास कार्यकारी सोसायटीचे विद्यमान चेअरमन डॉक्टर सागर गांडोळे.